नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज एकतीस जानेवारी रात्रीचे दहा वाजून एकवीस मिनटं झाले आहेत. प्रथमतः आपण समोर दिसत असलेल्या ॲनिमेशन चित्रामध्ये गेल्या चोवीस तासातील ढगांची, फक्त ढगांचीच, आज आपण वॉटर वेपर पाहणार नाही आहोत, ढगांचीच फक्त परिस्थिती आपल्याला दिसून येईल. पश्चिमी दिशेकडून आलेला हा जो चक्रवात आहे, हा चक्रवात थोडंफार पद्धतीनं महाराष्ट्रातील जो उत्तर भाग आहे तर या भागावरती थोडंसं हलकंसं ढगाळ वातावरण तयार करून कसा पुढे गेला हे आपल्याला या एकंदरीत ॲनिमेशनमध्ये आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं हलकंसं ढगाळ वातावरण हे बऱ्यापैकी या रेषेच्या वरती, ह्या वीस डिग्रीची रेषा आहे, या रेषेच्या वरती महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे पूर्णपणे व्यवस्थित दिसून येईल की कशा पद्धतीने हे वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं. तर अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण काहीसं महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं होतं. आजच्या दिवसामध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण उत्तर भारतामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये थोडंफार थोडंफार होऊन गेलं. तर पुढील टप्प्यात आपण वाऱ्याची दिशा पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक महत्त्वाची सूचना होती, ती म्हणजे की हवामान साक्षरता लोकचळवळ हे जे आपलं आवडतं यूट्यूब चॅनल आहे, तर ह्या चॅनलला आपण आठवणीनं सबस्क्राईब करावं. सबस्क्राईब केल्यानंतर आपण आठवणीनं ही जे बेल आयकॉन आहे, घंटाकार चित्र आहे, ते आपण ऑन करून ठेवावं, कारण जेणेकरून जोपर्यंत आपण हे घंटाकार चित्र ऑन करून ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला नवीन व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना मिळणार नाहीत आणि जोपर्यंत सूचना मिळणार नाहीत तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओ प्रसारित झालेला पाहू शकत नाही. तर रात्री अपरात्री किंवा म्हणा किंवा पहाटे किंवा दुपारी कधीही व्हिडिओ प्रसारित झाला तर तो तुम्हाला सूचना तुमच्या मोबाईलवरती मिळते. त्यासाठी आपण आठवणीनं हे घंटाकार चित्र आपण ऑन करून ठेवावं, जेणेकरून आपल्याला त्याचा लाभ घेता येईल. तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा दिशा पाहणार आहोत. समोर आपल्याला एक एकंदरीत ॲनिमेशन एक दिसत असेल, तर या ॲनिमेशनमध्ये आपल्याला असं दिसून येईल की हा जो समोरचा दाब आहे हा दाब साडेआठशे हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. तांत्रिक भाषेमध्ये साडेआठशे हेक्टापास्कल दाब म्हणजे जमिनीपासून दीड किलोमीटर उंचीवरती असतो, म्हणजेच पंधराशे मीटर उंचीवरती असतो. तर हा पंधराशे मीटर उंचीवरती साधारणतः वाऱ्याची अशी परिस्थिती आहे. आपण जवळून जर पाहत पाहिलं या गोष्टीला तर थोडंफार इकडून जे येणारे वारे आहेत ते बंगालच्या उपसागरावरून परत महाराष्ट्रावरती येत आहेत. महाराष्ट्रावरून ते महाराष्ट्रावरती बहुतांशी हे वारे दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा आग्नेयकडून उत्तरेकडे अशा पद्धतीने हे वाहत आहेत. आणि वरती गेल्यानंतर जो पश्चिमी चक्रवात आहे, पश्चिमी चक्रवाताच्या आसपास एक वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि ही या वाऱ्यांना ओढून घेत आहे. त्यामुळं महाराष्ट्रावरती बऱ्याच ठिकाणी वारे हे दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा आग्नेयकडून उत्तरेकडे अशा पद्धतीने हे वाहताना आपल्याला दिसून येतील. त्यामुळे थोडीफार जी वाढलेली थंडी होती ती वाढलेली थंडी थोडीफार कमी होऊन सामान्य थंडी सामान्य व्हायला मदत होईल. तर हाच आपण वाऱ्याचा जो वेग आहे, हाच वाऱ्याचा हीच वाऱ्याची दिशा आपण जर वेगळ्या पद्धतीने पाहिली म्हणजे हा जो समोर आपल्याला दिसत आहे हे वाऱ्याची सरफेस लेवल म्हणजे जमिनीच्या लेवलला ही परिस्थिती आहे. जमिनीच्या बरोबर लेवलला ही जी परिस्थिती आहे यामध्ये आपल्याला दिसून येईल की काही प्रमाणात जे बाष्प आहे तर काही प्रमाणात जे वारे आहेत ते बंगालच्या उपसागरावरून महाराष्ट्राकडे येत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रावरती पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा आग्नेयकडून वायव्येकडे अशा पद्धतीने हे तिरके वारे असे दिसून येत आहेत. त्यामुळे येता येणारं हे बाष्प आणि थोडंफार गरम जी इथली हवा आहे ही हवा महाराष्ट्रावरती येत आहे. त्यामुळं खास करून महाराष्ट्राचा जो खालचा भाग आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, अशा पद्धतीनं हे वातावरण जे आहे ते थोडंफार थंडी सामान्य होण्यास चालू होईल. कारण खालून जे आलेलं आहे बाष्प हे थोडंफार तप्त बाष्प आहे. वरती आपण जर पाहायला गेलो तर वरती वाऱ्याच्या वेगवेगळ्या परिस्थिती आहेत. त्या खास करून नाशिकचा जो भाग आहे, नाशिकच्या भागामध्ये अजूनसुद्धा गुजरातेकडून वारे आहेत. कारण हा जो पूर्ण प्रदेश आहे हा प्रदेश म्हणजे कोकण किनारपट्टीला लागून सह्याद्री पर्वतरांग आहे. तर हा जो पूर्ण पश्चिम घाट आहे हा पश्चिम घाट म्हणजे एक मोठं मोठं पर्वतांची डोंगरांची रांग आहे. या डांगाला या रांगेला इकडून आलेला वारा ठरतो आणि इकडून आलेला वारा या रांगेला ठरतो. अशा पद्धतीने ही एकंदरीत परिस्थिती आहे. तर ही या परिस्थितीमुळे थोडंफार हलके थंडी कमी होण्यास मदत होईल. काल आपण सांगितलं होतं की थंडीची लाट आली होती, तर ते एक ते दीड दिवस थंडीची लाट राहिली. ती लाट पश्चिम नाशिकचा जो वरचा भाग आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागामध्ये बऱ्यापैकी ती राहिली. आणि एक कमी कमी कालावधीची जरी ती थंडीची लाट जरी असली तरी ती थोडीफार थंडी वाढवून गेली. पण त्याबरोबर आता वारे थोडंफार उलटे वाहण्यास चालू झालेले आहेत. तर असे हे वारे वाहण्यास चालू झाल्यामुळे थोडीफार थंडी कमी होईल. तर आपण पुढील टप्प्यामध्ये आपण ही सॅटेलाईट इमेज पाहतोय. या सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसून येईल की सध्या सध्या परिस्थिती जी आहे तर पूर्ण जम्मू काश्मीर, त्याबरोबर हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये बऱ्याच ठिकाणी ढग जमलेले आहेत. यामधून मोठ्या प्रमाणामध्ये बर्फवृष्टी होऊ शकते, बर्फ पडू शकतो आणि बर्फ पडल्यानंतर इथलं वातावरण परत गार होऊ शकतं आणि थंडी तिथली वाढू शकते. त्याबरोबर पंजाब असेल, हरियाणा असेल, दिल्लीचा काही भाग असेल, उत्तर प्रदेशचा बराच भाग असेल, मध्य प्रदेशचा बराच भाग असेल, राजस्थानचा जो हा जो भाग आहे हा भाग असेल, गुजरातचा काही भाग असेल, अशा पद्धतीनं छत्तीसगडचा काही भाग असेल, अशा पद्धतीनं हे ढगाळ वातावरण झालं आहे. नेपाळमध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण आहे, इथेही सुद्धा मोठ्या प्रमाणात बर्फ पडेल. तर अशा पद्धतीने हे वरती उत्तर भारतामध्ये सर्वत्र ह्या पश्चिमी चक्रवातामुळे धुमाकूळ माजलेला आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस म्हणा किंवा बर्फ पडणे अशा पद्धतीने मोठ्या पद्धतीने परिस्थिती होत आहेत. तर काही भाग जो आहे तर तो महाराष्ट्रालासुद्धा चाटून गेलेला आहे. महाराष्ट्राचा जो हा जो भाग आहे पूर्णपणे, तर या उत्तर महाराष्ट्राच्या भागाला तो काही भाग चाटून गेल्यामुळे तिथे बऱ्याच अंशी ढगाळ वातावरण हे निर्माण झालं होतं. तर कशा पद्धतीने हे वातावरण निर्माण झालं होतं आपण पाहू शकता. आत्तासुद्धा अजूनसुद्धा बरेचसे ढग जे आहेत तर ते थोडंफार महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये दिसून येत आहेत. खास करून नंदुरबार, धुळे, जळगाव असेल, नाशिकचा काही भाग असेल, पुढे गेल्यानंतर बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल किंवा अमरावती असेल आणि त्याबरोबर वर्धा असेल, इथं दुपारपासूनच ढगाळ वातावरण थोडंफार झालं होतं. तर त्यानंतर आत्ता जी परिस्थिती आहे त्यामध्ये नाशिक न नागपूर हा जिल्हा बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात उत्तर भागामध्ये नागपूरच्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि काही ठिकाणी जोरदार पाऊस हा होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त सांगण्याची गोष्ट महत्त्वाची म्हणजे हा जो उत्तर भाग आहे, म्हणजे आपण सॅटेलाईट इमेज परत एकदा पाहिली व्यवस्थित तर ह्या उत्तर भागामध्ये हे जे ढग आहेत हे ढग कोणत्याही परिस्थिती म्हणजे कोणत्याही वेळी बऱ्यापैकी महाराष्ट्रातील जो उत्तर भाग आहे म्हणजे ही जी रेषा आहे महाराष्ट्राची, तर म्हणजे त्याबरोबर आपण जो म्हणू शकतो की अहमदनगर असेल किंवा औरंगाबाद असेल, जालना असेल, त्याबरोबर पुढे गेल्यानंतर अकोला वाशिम असेल, यावरती या जिल्ह्यांच्या वरती जो उत्तर महाराष्ट्र आहे हा बऱ्यापैकी यामध्ये कधीही वातावरण उद्या उद्यामध्ये उद्याच्या दिवशी म्हणजे आज आहे एकतीस जानेवारी, उद्या एक एक फेब्रुवारी आहे, तर एक फेब्रुवारीला इथं बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण हे होऊ शकतं. कारण वरील जी ढगांची परिस्थिती आहे ती परिस्थिती कधीही फिरून भरकटून येऊन शकू येऊ शकते आणि महाराष्ट्रातील या भागावरती ढगाळ वातावरण हे होऊ शकतं. तर उद्याच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ढगाळ वातावरण काही भाग उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलो तर वॉटर वेपर जर आपण पाहिलं, पाण्याची वाफ किंवा बाष्प हे मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे स्थानिक ढग परत निर्माण होऊ शकतात दुपारनंतर. आणि त्याबरोबर आपण जर पाहिलं तर हे आलेले जे बाष्प आहे हे उत्तर उत्तर दिशेकडून आल्यामुळे हे थोडंफार थंड आहे, त्यामुळं अजूनसुद्धा थोडीफार जी उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि मराठा महा विदर्भातील जे नागपूर वगैरे जिल्हे आहेत यामध्ये थोडंफार थंडी अजून उद्या राहू शकते. त्याबरोबर बाष्प आणि दव धुकं जे आहे यासुद्धा गोष्टी त्या महाराष्ट्र साधारणतः या भागामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये राहू शकतात. त्याबरोबर सगळ्यात जी पीक सल्ला आहे, पीक सल्ल्यामध्ये आपल्याला महत्त्वाच्या गोष्ट म्हणजे ज्या काही निर्यातक्षम द्राक्ष द्राक्ष बागायतदार आहेत, डाळिंब बागायतदार आहेत किंवा तत्सम जे फळपीक आहेत, तर फळपिकांच्या बागा बागायतदारांमध्ये सगळ्यात आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाचा चटकासुद्धा जाणवू लागला आहे.
ऊन जे आहे म्हणजे सूर्यप्रकाश जो आहे तो मुबलक मुबलक प्रमाणामध्ये सात ते आठ तास, काही काही ठिकाणी नऊ ताससुद्धा सूर्यप्रकाश हा मुबलक प्रमाणामध्ये मिळू लागला आहे. पण दुपारच्या वेळेला खूपच प्रखर सूर्यप्रकाश असल्यामुळे बाष्पीभवन पाण्याचा वा बाष्पीभवन होण्याचं म्हणजे पाणी उडून जाण्याचा वेगसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढलेला आहे. त्यामुळं नैसर्गिक आच्छादन जमिनीवरती करावं. जेवढ्या आपल्या जेवढ्या आपल्या शेतामध्ये काडी कचरा पालापाचोळा जो आहे तर तो उपलब्ध जिवंत असलेल्या पिकाच्या आसपास टाकावा, खोडावरती टाकावा. खोडाच्या आसपास असलेल्या मुळाच्या वरती टाकल्यानंतर पाण्याचे बाष्पीभवन कमी होतं आणि उपलब्ध असलेलं पाणी पिकाला व्यवस्थित मिळतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनसुद्धा आपल्याकडं सिंचनाची व्यवस्था असेल तर सिंचनाची व्यवस्था आपण जी आहे तर ती पूर्णपणे सिंचनाची व्यवस्था आपण संध्याकाळच्या वेळेला पाणी द्यावं. सिंचनाची व्यवस्था आपल्याकडं असेल तर पाणी आपण बागेला किंवा आपल्या एकंदरीत पिकाला संध्याकाळच्या वेळेला द्यावं संध्याकाळच्या वेळेला द्यावं, जेणेकरून पिकाचं तापमान जे आहे म्हणजे जमिनीचं तापमान राखण्यामध्ये मदत होते. जमिनीचं तापमान राखण्याबरोबर पीक त्यातून जे पाणी घेतं त्या पा पिकाचं तापमानसुद्धा, पिकाच्या शरीराचं तापमानसुद्धा व्यवस्थित ठेवण्यामध्ये, नियंत्रित ठेवण्यामध्ये त्या पाण्याची महत्त्वाची महत्त्वाचा त्यामध्ये भाग आहे. तर संध्याकाळी आपण बागेला पाणी दिलं तर जमिनीचं तापमान नियंत्रणात राहतं, त्याबरोबर पिकाचं तापमान नियंत्रणात राहतं. यामुळे पीक जे पिकाची जी वाढ आहे ती खुंटत नाही आणि पिकाची वाढ खुंटली नसल्यामुळे पीक कमकुवत होत नाही. पीक कमकुवत न झाल्यामुळे ते रोग आणि किडी जे आहेत त्यावरती येणार आहे त्यावरती ते त्याला बळी पडत नाही. म्हणजे त्याचा प्रतिकार हा जो आहे म्हणजे प्रतिकारशक्ती जी आहे ती वाढते. त्यामुळं काय होतं की पीक जोमाने वाढतं आणि खूप काही जास्त त्यावरती रोग किडी पडत नाहीत आणि एकंदरीत आपलं जे होणारे नुकसान पातळी आहे ती कमी होऊ शकते. त्यामुळं शक्यतो संध्याकाळच्या वेळेला बागेला आपण पाणी द्यावं. आपल्याकडं उपलब्ध असलेल्या पाण्यापैकी पंधरा मिनटं, मी वीस मिनटं, अर्धा तास, तासभर जे आपल्याला योग्य वाटेल त्या पद्धतीनं आपण बागेला पाणी द्यावं. ही नम्र विनंती. धन्यवाद.